काय पाहिजे गिफ्ट बोला.
बापरे.
अं, Manish च्या व्हिडिओमध्ये तर मस्त ऍक्टिंग केली.
हो का?
मग Manish ने जिम बंद केली आत्ता जस्ट कळलंय मला. परत मेसेज करा त्याला, म्हणजे तो परत जिम चालू करेल. Manish ला खूप मुली मेसेज करायला लागल्या होत्या, त्यामुळे Manish ने जिम लावली.
Happy birthday to you, happy birthday.
Veg biryani.
Veg biryani.
हा मग चुकीचं आहे ते. बघ ती कशी बघते. जिम चालू करायला तुम्ही मेसेज करा Manish ला सगळं. कसं असतंय बघ. विथ फ्री होम डिलिव्हरी तुम्हाला मिळणार आहे. हे तर बघा, हे पण दोन बघा. जय महाराष्ट्र पब्लिक, परत एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आता बघा, काल एक ब्लॉग केला होता, तो ॲक्च्युली आज पोस्ट करणार होतो, आता उद्या करेल. आज लगेच दुसरा ब्लॉग स्टार्ट केलेला आहे मी. आणि आता मी मेन्सला थांबलो होतो, पण मेन्सला थोडे कस्टमर होते म्हणून मला ब्लॉग तिथं स्टार्ट नाही करता आला. तर आता मी चाललोय. आता ब्लॉग पण बघा मला इकडे तिकडे बघून करावा लागतो, नाही तर म्हणतील काय हा येड्यासारखं एक फोनमध्ये बघून काय बोलतोय. <laughs> तर मी आता गाडीत बसलोय ना, आता गाडीत बसलोय तर हात खाली ठेवलाय आणि मग ब्लॉग चालू केलेला आहे. स्ट्रगल बघा किती असतो ब्लॉग घ्यायचा. कारण गाडीत जरी मी चाललोय स्ट्रेट, आता सरळ बघून चाललोय बरं का, तरी लोक बघतात तोंडाकडं, अरे हा हा आदित्य, अच्छा हा आदित्य. आणि त्यात तुम्ही असा हात खाली ठेवला इथं <laughs> की मी ब्लॉग घेतोय कळलं नाही पाहिजे. <laughs> ओ बापरे. तर ठीक आहे, आता ब्लॉग स्टार्ट केलेला आहे, बघू आता आजचा ब्लॉग कसा होईल. होईल पण मस्त, मोस्टली चांगलाच होईल. आज आता नेहा काल घरी गेली होती ना, त्या मम्मीचा बड्डे, तर आज आम्ही पण जाणार आहे आमच्या सासूबाईंचा बड्डे करायला. आणि बघत राहा, बघू अजून कसा होईल काय, बाकी मजा घ्या. आणि फोकस हलू देऊ नका काहीच, फोकस हलू देऊ नका, बघत राहा ब्लॉग. चलो पण आता या. तर गाईज, मी आलेलो आहे ए सेवन वुमनला. एक मीटिंग होती ॲक्च्युली मला. आता किती वाजलेत माहिती आहे का? किती वाजले? सात वाजून सतरा मिनटं. सात वाजून सतरा मिनिट. एक क्लिअर असते का नरू? सतरा मिनटं झालेले आहेत. आम्ही माझ्या सासरवाडीला जाणार आहे, पण जायचं आहे मला, जायचं आहे मला, जेवायला बोलवलं आहे मला, पण हे दोघंच आवरायला लागले तिकडे फुल. याचा काय संबंध? तुला तर पाठवणार होतं भाई मी, हा तुला कल्टी देणार होतो, पण जाऊ दे म्हणलं.
पण झालं कन्फर्म.
हे पावडर लावायला चाललंय काय लागले ते लगेच आवरायला वेळ लागले.
कुठे?
त्यांना वाटलं आता तिकडे पन्नास साठ जण स्वागताला खाली थांबले असतील.
त्यांना पण माहिती, त्यांना पण माहिती आता तुम्ही जिथं तिथं आम्ही सर्वे.
असं काही नाहीये. चला जर घे गाईज मी तुम्हाला सांगतो, हे तसंच करायचं आहे आपण मग एकदम. हे बघा, मी आत्ता ना मी तुम्हाला बोललो लास्ट ब्लॉगमध्ये की तुम्हाला मी ऑफर वगैरे बद्दल सांगणार आहे भारी. तर आत्ता ही ऑफर पडणार आहे from Friday, Saturday, Sunday. Kurtis बघा, शॉर्ट कुर्तीज आहेत, काही अम्ब्रेला कट्सवाले आहेत भारी. ह्या कुर्तीजवर जबरदस्त ऑफर आहे. तुम्हाला मी एक एक डिझाईन दाखवतो पटापट. हे बघा, काम बघा. ह्याचा होलसेल रेट आहे ना, बाहेर होलसेलमध्ये पण नाही साडेचारशे पाचशे रुपयाला मिळतं होलसेलला, पण आपण तुम्हाला किती देणार माहिती आहे का? काम बघा, जवळ दाखव भाऊ. हे बघ, डिझाईन जबरदस्त आहे. याचे फोटोज मिळून जातील, तुम्ही व्हॉट्सअप करा, तुम्हाला फोटोज मिळून जातील लगेच. हे बघा, डेंजर विषय, डिझाईन खतरनाक. आपण होलसेल रेटपेक्षा पण स्वस्त देणार आहे. म्हणजे ह्या एवढ्या भारी फॅब्रिक फॅब्रिक क्वालिटी ना जाम हेवी आहे. ह्या आपण फक्त थ्री नाईन्टी नाईनला देणार, तीनशे नव्याण्णव विथ फ्री होम डिलिव्हरी तुम्हाला मिळणार आहे. हे तर बघा, कलर जाम फ्रेश होता, खतरनाक. हे बघा, खतरनाक, एकदम जबरदस्त डिझाईन्स आहेत. हे पण दोन बघा, दिसतंय का रे व्यवस्थित?
हो.
एक नंबर. तुम्ही फक्त व्हॉट्सअप करा, तुम्हाला मिळेल. तर हा ब्लॉग आता आम्ही निघणार आहे एक दहा पंधरा मिनिटात. अं, नरे आणि राहुलचं पावडर बिवडर लिपस्टिक वगैरे लावून झाल्यावर.
पावडर बिवडर कामच नाही.
चला Naru start, Naru start, Naru Naru दहा मिनिटात फक्त नरू, पळ पळ पटकन.
पावडर start.
नरू एवढं स्लो, नरूला मी लय घाई करतो लय मी. चल चल पटपट पटपट कर म्हणून. गाईज तुम्ही ब्लॉग बघत राहा, मला माहिती आहे. तर गाईज आता वाजलेले आहेत ऑलमोस्ट पावणे नऊ झालेले आहेत. अं, आम्ही पोचतोय आता नेहाच्या घरी, माझ्या सासरवाडीला. केक वगैरे घेतला आम्ही आता पुढे. तर आता करू, जाऊ मस्त बर्थडे सेलिब्रेट करू मम्मींचा आणि मग जेवण करू. पण काय आता व्हेजच खाऊ, जाऊ दे काय, हसू नका.
दादा ब्रिज घ्यायचा आहे.
तुमच्यामुळे मटण घावून राहिलं माझं. हा कुठं?
ब्रिजवर नाही.
नाही नाही थांब, ब्रिज कुठे इथं?
अरे चढ आहे, सॉरी.
अरे काय येड अरे, मी म्हणलं ब्रिज कुठे आहे, मी चुकीचं इथं आलो का असं वाटलं. गाईज तुम्ही करा ब्लॉग कंटिन्यू, आता जाय वरती जाऊन बोलू. चला बघत राहा ब्लॉग. मी तर गाईज आम्ही पोहोचलेलो आहोत. This is birthday girl. अरे ये ना कापू सगळे, आम्ही सगळेजण इथं आहोत. Manish ने जिम बंद केली आत्ता जस्ट कळलंय मला. हा ना, जिम का बंद केली मम्मीनी? हा ना यार, परत मेसेज करा त्याला, म्हणजे तो परत जिम चालू करेल. Manish ला खूप मुली मेसेज करायला लागल्या होत्या, त्यामुळे Manish ने जिम लावली. मग तुम्ही मेसेज थांबवले, त्यांनी जिम बंद केली. किती वर्ष झाल्या मम्मी?
फोर्टी सेवन चालू
Forty seven, forty eight चालू, म्हणजे सत्तेचाळीस वर्ष झाले.
forty eight चालू.
वा वा. हे जा ना तिथं तू.
नाही बाबा.
बर्थडे गिफ्ट काय पाहिजे तुम्हाला सांगा मला. बर्थडे गिफ्ट काय पाहिजे?
हो, मिळालं की, आणि काय पाहिजे?
नाही नाही, काहीतरी गिफ्ट. हे म्हणशी तू मागे थांबतो, तू इथे ये. अरे असं नाही म्हणतो, पुढे थांब ना. हा, काय पाहिजे गिफ्ट बोला.
काहीच नको
नाही, काहीतरी असं नाही. आता मी मटण खायला आलो तेव्हा गिफ्ट घेऊन येतो ना.
बापरे, मटन नाही काही.
काय पाहिजे सांगा. तुम्ही न- मनीषच्या व्हिडिओ मध्ये तर मस्त ऍक्टिंग केली.
हो का?
मग कुणी बघितलं नसेल मनीषचा रील तर जाऊन बघा.
हो.
मनीषनी मम्मीला पण ऍक्टिंग करायला लावली रीलवर. बोला काय पाहिजे बोला.
काय पाहिजे सांग मला.
काय घ्यायचं तुम्हाला बोला.
काहीच नको मला.
<laughs> काहीच नको मला.
नाही, काहीतरी तर बोललं पाहिजे. ते फक्त मनीषच्या रील मध्ये बोलतात, आपल्या ब्लॉग मध्ये नाही.
नाही नाही, असं काही नाही.
घ्या घ्या घ्या, कट कर, चला या.
कट कर. चला.
Happy birthday happy birthday to you, happy birthday dear mummy, happy birthday to you, happy birthday, happy birthday.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear mamma, happy birthday to you.
बघा एक वर्षात आहे ना नेहा बोलायला लागली आता ब्लॉग मध्ये.
हो.
तुम्ही कधी बोलायला लागले?
बोलतेच की.
लाजण्यात वेळ जातो.
हा, ते तर आहे म्हणा. अजून तेवढं डेअरिंग आलेलं नाही.
आज काय पण जेवण?
आज काय व्हेज बिर्याणी केली आहे आणि गुलाबजामुन केले.
हा ना,
हा, आज काय व्हेज biryani
Veg biryani.
आणि व्हेज.
व्हेजच्या नावाने तुला खूपच हसायला येते का?
हो, कारण की कुणाला काहीतरी खायचं होतं खूप
अच्छा,
कोणाला?
मस्त मस्त.
मला मटन मला मटन घेऊन खायचं होतं यार.
ते त्याचं तोंड दाखवायला पाहिजे रे, कसं हसतोय ना तो.
ए हा फ्रीज मध्ये ठेव ना, म्हणजे नंतर भारी लागेल. गाईज आता जेवण वगैरे करून घेऊ मस्त आणि मग बघू पुढे कसा ब्लॉग कंटिन्यू होईल. Let's see, तुम्ही बघत राहा ब्लॉग.
मी व्हिडिओ मध्ये बघितलं म्हणून.
गाईज राहुल पागल आहे.
ए
राहुलचा मांडा बघा तुम्ही, क्लिअर दिसतोय. अरे मम्मीने सांगितलं नाही यार गिफ्ट काय पाहिजे, सांगा यार गिफ्ट काय पाहिजे. मनीष आता बोलायला लावतो तू रील मध्ये बोलायला लावतो. कसं काय, कशी काय ऍक्टिंग केली तुम्ही?
घेतला ना, गिफ्ट भेटली ना, ड्रेस भेटला ना.
पण माझ्याकडनं पण काहीतरी ते मिळेल, तुमच्या मुलीकडनं मिळेल तुम्हाला, तर माझ्याकडनं पण.
ड्रेस आले नाही तर लगेच ढस करती. आता आता मी एक आता एक अं, मला तो व्हिडिओ पण टाकला, आता बघितलं मी सगळं नवीन जस्ट माल आला. इकडे आम्ही जस्ट पोचलो आणि लगेच यांचं प्लॅनिंग चालू झालं, कुठला मला देणार, कुठला तिकडे देणार, कुठला चकुलीला घेऊन जाणार, कुठला घरी घेऊन जाणार. असं कसं काय बिझनेस करायचं सांगा बरं तुम्ही.
बरोबर आहे, चुकीचं आहे ना?
हा मग चुकीचं आहे ते.
सगळे जायचे
बघ ती कशी बघते ती.
सगळे घरी घेऊन जायचे का मग?
मग सगळे घरीच घेऊन जायचे काय? हा
काय
काय काय काय मग कळतं का तुला काय?
मी ड्रेस घातल्याशिवाय तिथे जात नाही.
हा.
मला फोटो काढायला लागतात. मग मी घाल घालायला पाहिजे ना, मी मग स्वतः घेऊन जायला पाहिजे फिरायला.
हा. आपण मग घरी पण काय घेऊन जाते तू? मम्मीला पण काय सांगते नवीन आले, चकुलीला सांगती हा मग हे तुझ्यासाठी आणले. अरे
पण प्रॉब्लेम काय आहे?
प्रॉब्लेम आहे मला, मोठा प्रॉब्लेम आहे.
नाही.
असा आमचा बिझनेसच होणार नाही. जेवढं मार्जिन मिळतं तेवढं हेच खातात.
उलटा आ- ते तर आहे.
खातीये नेहा भाव खातीये काय?
ऐक ऐक ऐक. नाही नाही, मी भाव बिव नाही खात.
हम्म. Manish ला सांगा जिम चालू करायला, तुम्ही मेसेज करा Manish ला सगळ्यांनी. कसं असतंय बघ. काय रे? अरे बापरे.
अरे बापरे.
ए पप्पा आले का? वा वा.
हो आले.
बोला.
काय तुम्ही जेवायला ना आमच्यासोबत? चुकीचं आहे. तुम्ही जेवायला ना आमच्यासोबत.
नाही, बोला ना. आता काम असल्यामुळं काय करणार?
Manish ला जिमला जायला सांगा तुम्ही फक्त आता.
झालं.
हा गाईज, तुम्ही बघत राहा ब्लॉग. आता बघू अजून कसा होईल, कंटिन्यू करा. तर गाईज आम्ही निघालेलो आहे आता आणि मला आत्ता जस्ट आठवलं यार, नेहा मी फोटोच नाही काढला मम्मीसोबत. काय शॉर्ट झाला
व्हिडिओ काढला ना तू?
व्हिडिओ माहिती ब्लॉगमध्ये यार. मला असं स्टोरी टाकायची होती तर मला एक फोटो काढायचा होता छान, आता पण विसरून गेलो. हे बघा, असं पाहिजे ते नाही मिळालं की असं होतं.
दादा नरू म्हणतो I T park गेलं म्हणे.
हा गेलं का I T park तुझं?
हा गेला.
फायनली बरं आलं. मी तर आता आपल्या ह्या नेक्स्ट ऑफरसाठी एक्सायटेड आहे. मे बी तुम्ही हा ब्लॉग आहे ना सॅटर्डेला बघाल असं मला वाटतंय. तर तुम्ही आज ब्लॉग बघताय म्हणजे सॅटर्डेला ब्लॉग बघताय तर ऑफर चालू झालेली आहे. दोनच दिवस ऑफर आहे, लिमिटेड स्टॉक आहे आणि एवढ्या भारी फॅब्रिकमध्ये अशा शॉर्ट कुर्तीज त्या क्वालिटीच्या ह्या रेटमध्ये तर कुठेच मिळणार नाही. होलसेल रेट पण साडेचारशे पाचशे रुपये असतो त्याचा. सो लक्षात ठेवा जर तुम्ही बघत असाल आत्ता तर, ठीक आहे. आणि बाकी नराला तुम्ही कुठं रेड हँड पकडलं नरूला कुठे तर मला नक्की कळवा. मला एक्सप्रेशन घेता येत नाही यार, शिट.
पण मला वाटतं शंभर टक्के तुम्ही कुठेतरी नऱ्याला रेड हँड पकडणार आता, कमिंग सून. आणि डायरेक्ट एक व्हिडिओ काढून मला पाठवा, मी तुमचा व्हिडिओ ब्लॉगमध्ये टाकेल आणि तुमचं नाव पण घेईल. अरे काय म्हणलंय, पोल खोल होने वाली है जल्दी.
ग्रह तारे नाही. ग्रह तारे नाहीत म्हणा आता जागेवरती.
हा
तो बघ ना काय बोलतोय.
ग्रह तारे जागेवरती नाहीत म्हणा आता.
हा मग गाईज बघत राहा ब्लॉग. आता आता अकरा वाजले, आम्ही चाललोय घरी, त्यामुळे काय माहिती आता ब्लॉग किती मोठा होईल, नाही होईल का छोटाच होईल, I don't know. तुम्ही बघा ब्लॉग, चला कंटिन्यू करा, बाय बाय. निघालोय बघा आम्ही इथून आता. इकडे पण ना ह्या एरियामध्ये नेहा तुझ्या इथे, तुझ्या इथे नाही म्हणतोय ना आता,
हम्म. हम्म.
इथे पण जिथे तू राहते आता अं, खराडी वाघोली या साईडला पण आपल्याला ए सेवन टाकायचंय. या साईडला पण इकडनं पण खूप लोकांची डिमांड आहे, खूप ऑर्डर्स आहेत कंटिन्यू.
इथे अं, आपण हडपसरला टाकू शकतो. हडपसरला इकडून स्ट्रेट गेलं तर हडपसर येतं.
हे हडपसर जवळ आहे इथून किती किलोमीटर वर हडपसर?
जास्त नाही आहे, चार पाच किलोमीटर असेल.
तरी फक्त चार पाच किलोमीटर आहे.
हम्म.
मग वाघोली हडपसर एकच एरिया आहे का तो?
वाघोली खाली गेलं, इकडनं स्ट्रेट खाली गेला मागे तर वाघोली लागते.
हा हा
आणि आपण आता इकडनं टर्न मारला बघ,
मग वाघोली किती किलोमीटर आहे इथून? वाघोली किती लांब आहे?
वाघोली इकडून अं, तेवढंच अंतर पकड, एक दहा किलो.
आम्हाला आम्ही आम्ही कसं करतो माहिती आहे का फ्रांचाईजच्या बाबतीत पण, ज्या भागातून रिस्पॉन्स चांगला आहे, म्हणजे जिकडं ऑनलाईन ऑर्डर्स आम्हाला कंटिन्यू आहे किंवा आम्हाला कंटिन्यू मेसेजेस त्या भागातून, अशा भागातच आम्ही ए सेवन स्टुडिओची फ्रांचाईज होते. बाकी ठिकाणी कुठे जास्त रिस्क घेत नाही आहे, म्हणजे कसं शॉर्ट शॉर्ट बिझनेस झाला पाहिजे. तर आम्ही आता ह्या साईडला पण बघतो की वाघोलीमधून आम्हाला प्रचंड रिस्पॉन्स आहे. तर वाघोलीमधून जर कोणी अप्रोच केलं, आता एक दोन जणांनी केलं अप्रोच, पण ते मला असं थोडं मला असं स्वतः काम करणारे पाहिजेत, असं कोणाला नुसतं इन्व्हेस्टमेंट म्हणून नको आहे. सो कोणी असेल तर सांगा, फ्रांचाईज इन्क्वायरी नंबर मी टाकेल इथं आपला, मला कळवा तुम्ही, ठीक आहे. चलो बघत राहा ब्लॉग. पोचू आम्ही आता थोड्या वेळात.